नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. स्पा सेंटरच्या आड देह व्यापाराचा पर्दाफाश, चार महिलांची सुटका, व्यवस्थापक अटकेत, कायदेबाह्य धंद्यांना मिळणार आळा. जळगाव नयनतारा ऑर्किड मॉलमध्ये सुरू असलेल्या स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या अनैतिक व्यवसायाचा पर्दाफाश करता एल सी बी व शहर पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. या कारवाईत चार महिलांची सुटका करण्यात आली असून व्यवस्थापकास अटक आणि स्पा सेंटर मालकाविरोध पिटा कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटना कशी उघडकीस आली? गोविंदा रिक्षा स्टॉपजवळील नयनतारा ऑर्किड मॉलमधील दुकान क्रमांक चारशे आठमध्ये मसाज पार्लरच्या नावाखाली देह व्यापार सुरू असल्याची माहिती एल सी बीला मिळाली होती. पोलिसांनी एक बनावट ग्राहक पाठवून खात्री करून घेतली. संशयित राजू मधुजी जाट, राहणार राजस्थान, यांनी अनैतिक सेवा देण्याची आमिष दिल्यानंतर पोलिसांनी छापा टाकून चार महिलांची सुटका केली. व्यवस्थापक राजू मधुजी जाट अटकेत, मालक विक्रम राजपाल चंदमारी धानी, हरियाणा यांच्याविरुद्ध पिटा कायद्याअंतर्गत गुन्हा, महिलाची सुटका आणि पुढील कारवाई. सुटका करण्यात आलेल्या महिलांना आशादीप महिला वसतिगृहात हलवण्यात आलं आहे. या कारवाईत निरीक्षक अनिल भवारी यांच्या नेतृत्वाखाली अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. कायदेशीर व्यवसायाच्या आड लपून चालणारे अनैतिक धंदे हे समाजासाठी घातक आहेत. अशा धंद्यामध्ये अडकलेल्या महिलांना मानसिक, शारीरिक आणि सामाजिक त्रासाला सामोरे जावं लागतं. शहरांच्या मध्यवर्ती ठिकाणी असा व्यवसाय चालू असणे म्हणजे पोलिसांचे गस्त व माहिती संकलनातील कमतरता. अशा धंद्यामध्ये तरुण मुली अडकतात आणि त्यांचे भविष्य उद्ध्वस्त होते. स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या देहव्यापार उघडकीस आल्याने पुन्हा एकदा हे स्पष्ट झालं, कायद्याच्या पलीकडे जाऊन पैसा कमवण्याचा मार्ग निवडणाऱ्याची संख्या वाढत आहे. अशा प्रकरणांना जर वेळेत आवर घातला नाही तर समाजात विकृतीची प्रसार होतो. पोलिसांनी यावेळी केलेली कारवाई कौतुकास्पद असली तरी अशा प्रकारावर कायमस्वरूपी बंदी घालण्यासाठी अधिक कठोर आणि योजनबद्ध उपाययोजना आवश्यक आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.